आजचा दिवस हा माझ्यासाठी एक नवीन संधीच आहे. ही सुंदर सकाळ माझ्यासाठी शांत, तेजस्वी आरंभ आहे. मला हा सुंदर अनुभव देण्यासाठी परमेश्वरा तुझे मनापासून आभार. माझ्या आई वडिलांना माझा नमस्कार, ज्यांनी मला जन्म दिला. माझा आजचा दिवस नव्या संधींनी भरलेला असेल. आत्मविश्वासाने स्वतःला ओळखण्याची, योग्य निर्णय घेण्याची सुवर्ण संधीच आहे. रोज सकाळी चांगले विचार ऐकणं मला आवडतं. त्यातून माझे विचार चांगले झाले आहेत. मी आत्मविश्वासाने स्वतःला घडवण्यात यशस्वी होत आहे. मला व्यायाम करणं आवडतं. व्यायामातून मी माझे शरीर निरोगी, ऊर्जावान आणि सुंदर बनवत आहे. मी शांत, संयमी आणि तेजस्वी बुद्धिमत्ता असलेली व्यक्ती आहे. येणारी प्रत्येक समस्या मी संयमाने आणि बुद्धिचातुर्याने सोडवण्यासाठी सक्षम आहे. माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वतःला घडवण्याची आणि आनंदी ठेवण्याची जबाबदारी मी स्वतःच घेतली आहे. मी एक आनंदी आणि यशाच्या मार्गाने मार्गक्रमण करत असलेली समाधानी व्यक्ती आहे. मी आयुष्यात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेत आहे. मी एक आनंदी व्यक्ती आहे. माझ्या चेहऱ्यावर नेहमी एक स्मित हास्य असतं. चेहऱ्यावरील हास्य सौंदर्य खुलवतं. त्यामुळे मला इतर कुठल्याच मेकअपची गरज नाही. मला भेटणारी प्रत्येक व्यक्ती आनंद आणि प्रसन्नतेचा अनुभव घेते. माझ्या आनंदी स्वभावामुळे माझ्या चेहऱ्यावरील तेज दिवसेंदिवस वाढत आहे. मी घेतलेला प्रत्येक श्वास माझा आत्मविश्वास वाढवतो. माझ्या शरीरातून बाहेर निघणारा प्रत्येक श्वास माझी शंका आणि निराशा दूर करतो. आज मी खूप खुश आहे आणि म्हणूनच मला असं वाटते की आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज काहीतरी खूप छान घडणार आहे. मी येणाऱ्या नवीन संधीसाठी तयार आहे. आज मी नवीन काहीतरी शिकणार, नवीन काहीतरी ऐकणार, नवीन काहीतरी बघणार. भूतकाळात घडून गेलेल्या वाईट गोष्टींची आठवण काढत बसण्यापेक्षा मला माझ्या आयुष्यात येणाऱ्या आनंददायी गोष्टींची उत्सुकता आहे. मला मी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रामाणिक राहायला आवडतं. एखाद्या अपयशाने खचून जाणे मला आवडत नाही, कारण मला माहीत आहे आलेलं अपयश ही नवीन संधीची सुरुवात असते. आणि जोपर्यंत मी हार मानत नाही तोपर्यंत मला हरवण्याची ताकद कोणामध्येच नाही. माझा आतला आवाज सांगतोय, मी जिंकणारच. मला माझ्यात असलेल्या गुणांची जाणीव आहे आणि त्यामुळेच माझं व्यक्तिमत्व एक विशेष आहे. प्रत्येक निर्णय व्यवस्थित विचार करून ठामपणे घ्यायला मला आवडतं.
मी घेतलेला प्रत्येक निर्णय हा माझ्या आयुष्यावर परिणाम करणारा आहे याची मला जाणीव असते. मी समाधानी, निरोगी, सुखी आणि सुरक्षित आहे. माझा असा विश्वास आहे की जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे आणि जे घडणार आहे तेही निश्चित चांगलेच घडणार आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी मी स्वतःच घेतली आहे. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद निर्माण करण्याची कला मला जमते. आनंद आणि प्रसन्नता याची मला अजिबात कमतरता नाही. त्यामुळेच मला भेटणाऱ्या व्यक्तींना आनंदी करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी आनंद शोधत नाही, मी स्वतःच आनंदाचं रूप आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि स्मितहास्य फुलवण्याचं भाग्य मला मिळतं याचा मला अभिमान आहे. माझे मन सकारात्मकतेने भरलेले आहे. माझे विचार हे नेहमी सकारात्मक असतात. माझा व्यवहार आणि दृष्टिकोन सकारात्मक आहे. मला माझ्यातील क्षमतांवर पूर्ण विश्वास आहे. मी निर्भय, निष्पक्ष आणि माझ्या ध्येयावर पूर्णपणे केंद्रित आहे. मी आयुष्यात काहीतरी विशेष करणार. माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आहेत. माझ्यातील एक एक क्षमतेचा शोध मी लावत आहे. माझ्या मनात जी भीती आहे तो केवळ एक आभास आहे, ज्यावर विजय मिळवून मी यशाच्या दिशेने पावलं टाकत आहे. मी माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी आहे. माझ्या आजूबाजूचे सर्वजण मला यशस्वी होण्यासाठी मदतच करतात. माझ्या सर्व बाजूंनी आनंदी वातावरण आणि नवनवीन संधी आहेत. मी एक यशस्वी, आरोग्यसंपन्न, हसत खेळत आनंदी जगणारी व्यक्ती आहे. मी स्वतःला एवढं सक्षम बनवत आहे की मला हव्या असलेल्या सर्व गोष्टी मला मिळतील. मी एक यशस्वी, आनंदी, समाधानी आयुष्य जगत आहे. आजच्या दिवसाचे आनंदाने स्वागत. निसर्ग मला घडवतो. उगवणारा सूर्य किरणांच्या रूपाने मला आशीर्वाद देतो. हिरवी झाडे आणि रंगीबेरंगी फुले माझ्यातील आनंद वाढवतात. सकाळची मंद वाऱ्याची झुळूक माझ्यातील ऊर्जा वाढवते. देव माझ्यावर आनंदाचा वर्षाव करत माझ्याकडून उत्कृष्ट कार्य करून घेत आहे. देवाचा आशीर्वाद लाभलेली मी एक भाग्यवान व्यक्ती आहे. देवाने माझ्यासाठी निवड केलेल्या प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगात मी माझा उत्कृष्ट प्रतिसाद देऊन स्वतःला सिद्ध करणार आहे आणि यासाठी मी पूर्णपणे तयार आहे.